पुण्यामधून महत्त्वाची बातमी समोर येते. पंजाबी गायक Diljit Dosanjhच्या शोला पुण्यामध्ये विरोध केला जातोय. या शो विरोधात स्थानिकांसह राष्ट्रवादी देखील आक्रमक झाली आहे. पंजाबी गायक Diljit Dosanjhच्या शो होऊ नये म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक झालेली आहे. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वीच कोथरूडमध्ये मद्यपींनी रस्त्यावर धांगडधिंगा सुरू केलाय. पुण्यामधील कोथरूडमध्ये पंजाबी गायक Diljit Dosanjhचा लाईव्ह शो होणार आहे. कोथरूड परिसरातील काकडे फार्मवर हा कॉन्सर्ट होणार आहे. तर स्थानिक रहिवाशांनी मात्र या शोला विरोध केला होता, परंतु कार्यक्रमाला पोलिसांनीच परवानगी दिल्यामुळे सदर कार्यक्रमामध्ये कोथरूडमध्ये हा कार्यक्रम सुरू होतोय. हा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी अनेक तरुण तरुणी रस्त्यावरती मद्यधुंद अवस्थेमध्ये नाच गाणं करत असल्याचं पाहायला मिळालं. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक होत आता सदर युवकांवरती कारवाई करून हा शो, हा कार्यक्रम बंद करावा अशी मागणी स्थानिकांसह राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून केली जाते.
पी लेंगे ना बाहर
नहीं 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 पीने का इधर
But what is
allowed नहीं है ना मैडम, क्या अभी?
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, नेमकं काय हे प्रकरण आहे आणि सध्या तिथली परिस्थिती कशी आहे?
खरं तर पुण्याचा उडता पंजाब झाला आहे की काय असा प्रश्न जो आहे तो स्थानिकांनी उत्पन्न केलेला आहे. खरं तर पोर्शे अपघातानंतर पोलिसांनी कठोर पावले उचलत अशा प्रकारचा धांगडधिंगाणा जो आहे तो तात्पुरत्या स्वरूपामध्ये काहीसा बंद केला, परंतु आता लोक विसरले असतील असं मानून पोलिसांनी पुन्हा एकदा जे आहे ते अशा कार्यक्रमांना परवानगी दिली आणि अतिशय सृजनशील भाग म्हणून मानला जाणारा कोथरूड भागामध्ये अशा प्रकारचा जो कार्यक्रम आहे तो होतोय आणि स्थानिकांनी त्याला विरोध केला होता, कारण का अशा प्रकारचा कार्यक्रम कोथरूडमध्ये होऊ नये, धांगडधिंगाणा कोथरूडमध्ये होऊ नये अशी या सगळ्यांची मागणी होती आणि तो प्रकार जो आहे तो पोलिसांच्या आशीर्वादाने होतोय असा आरोप जो आहे तो स्थानिकांनी आणि विविध राजकीय पक्षांनी केलेला पाहायला मिळतोय.
जी जी
सध्या जे आहे ते अनेक तरुण तरुणी जे आहेत ते धांगडधिंगाणा करत दारूच्या नशेमध्ये त्या ठिकाणी झुलताना जे आहेत ते अनेकांना पाहायला मिळतात आणि त्याचा विरोध जो आहे तो स्थानिक कोथरूडकर आणि राष्ट्रवादी असेल किंवा मनसे असेल किंवा इतर पक्षाचे नागरिक जे आहेत, कार्यकर्ते जे आहेत ते करताना पाहायला मिळत आहेत. परंतु सातत्याने पुणे पोलिसांवरती आणि एकंदर प्रशासनावरती पोर्शे अपघातानंतर धांगडधिंगाणा बंद करण्याचा जो आहे तो प्रयत्न केलेला होता. पोलिसांनी काहीसा त्यांच्या वतीने देखील असा प्रकरण झाल्यानंतर बंद केलेलं होतं, परंतु आता पुन्हा एकदा असे धांगडधिंगाणाचे प्रकार जे आहेत ते सुरू झालेले होते.
जी
परंतु कोरेगाव पार्क परिसरामध्ये असे कार्यक्रम इथून मागे देखील होत होते, परंतु कोथरूड सारख्या भागामध्ये असा कार्यक्रम होतोय आणि या कार्यक्रमामुळे कोथरूडची संस्कृती बिघडली जाते, पुण्याची संस्कृती बिघडली जाते असा म्हणणं जे आहे ते इतर कार्यकर्त्यांकडून आणि स्थानिक नागरिकांकडून व्यक्त केलं जाते.
जी
आणि आता हा कार्यक्रम सुरू झालेला आहे, अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे.
जी जी
पुणे पोलिसांच्या आशीर्वादाने हा सगळा कार्यक्रम पार पडतोय असा आरोप, टीका जी आहे ती स्थानिकांकडून आणि कार्यकर्त्यांकडून केली जाते.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.